मित्रांनो, यावर्षी जे आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांनी पाच फुटाच्या सहा फुटाच्या सऱ्या ज्या आहेत ते तयार करून ठेवलेल्या आहेत आणि वरंब्यावर जे आहे ते सोयाबीन लागवड केलेली आहे. तर अशाच पद्धतीने आता इथं आडसाली ऊस लागवड जी आहे ती केलेली आहे आणि वरंब्यावर सोयाबीन आहे, फक्त एकच लाईन आहे सोयाबीनची. किती फुटाची सरी आहे? पाच फुटाची सरी आहे. तर या पाच फुटाच्या सरीमध्ये आता पूर्व हंगामी लागवड असेल पुढची किंवा आता पण जे आहे ते आपल्याकडे पंधरा ऑगस्ट पर्यंत आपले शेतकरी जे आहे ते आडसाली लागवड करणार आहेत. तर इथं कशा पद्धतीनं हे नियोजन केलेलं आहे तर तुम्ही बघू शकता की पाडेगाव संशोधन केंद्राची पहार आहे नॅचरल शुगरच्या वतीनं शेतकऱ्यांना देण्यात आलेली आणि ह्या पहारीला काय कसं जुगाड केलंय तुम्ही सांगा.
ह्याला दीड दीड फुट हे लांबी ठेवली, वाकडं केलंय.
हा हा
रोप रोपाचं हे अंतर ठेवण्यासाठी इथे खून होते, बाग दिला, खून केली.
बाग दिलाय, खून केलाय. समजा किंवा ही जी पहार आहे तर त्या पहारीच्या खालच्या साईडला जे आहे ते अशा पद्धतीने हे चॅनल किंवा अँगल जे आहे ते लावलेलं आहे. दीड फुटाचं ह्याचं माप त्यांनी काढलेलं आहे इथपर्यंतचं आणि त्याला हे खाली वाकडं केलेलं आहे. तर हे करताना ह्यांनी काय केलेलं आहे, ह्याच्यामुळे होणार काय की महिलांना रोपं लावण्यासाठी वेगळी काठी किंवा वेगळा माणूस घेऊन असं सतत हे काकरेवर हे करायची गरज नाही, मार्किंग करायची गरज नाही.
मार्किंग मार्किंग करायची गरज नाही.
आता हे कशा पद्धतीने काम करतं हे दाखवा थोडंसं. आता हे खाली दाखवा. हा, आता इथं एक छिद्र पडलं तर बरोबर इथं जे आहे ते ऑटोमॅटिक मार्किंग झाली आणि परत तिथं जे आहे ते परत हिनी छिद्र पाडलं. तर अशा पद्धतीनं हे काम जे आहे ते फास्ट होण्याच्या अनुषंगाने जे आहे ते शेतकरी बांधव जे आहे ते या पाडेगाव संशोधन केंद्राच्या पहारीचा जो आहे तो वापर करू शकता आणि या माध्यमातून जे आहे ते छिद्र घेऊन जे आहे ते इथं रोपांची जी आहे ती लागवड आपल्याला करता येते. आणखीन एकदा, हा ओके, ऑटोमॅटिक बघा पुढे जे आहे ते मार्क पडलं, त्याच्यावर जे आहे ते पुढचं छिद्र, हे अशा पद्धतीने. आता इथं परत मार्किंग झाली, त्याच्यामध्ये एक छिद्र घेणार ते. ओके, हे अशा पद्धतीने जे आहे ते आपण छिद्र घेऊन जे आहे ते योग्य अंतरावर जे आहे ते आपण ऊस रोपांची लागवड जे आहे ते करू शकतो. ओके, ठीक आहे.